गुड मॉर्निंग सर्व पालक बंधूंनो. आज तिथंच राहा, तू नको आलो. रविवार दिनांक चार फेब्रुवारी, फेब्रुवारी मा महिन्यातील पहिला रविवार. बरेच पालक सकाळी दहा वाजेपूर्वी नऊ दहा वाजताच ॲडमिशनला आलेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत खूप मोठ्या संख्येने दुपारपर्यंत पालक येतील. ॲडमिशन्स प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी असतं, बाराही महिने. जागा जरी भरल्या गेल्या तरी ॲडमिशन घेऊन वेटिंग लिस्टला प्रेफरन्स वाईज मुलांचे नावं घेतले जातात, मुलींचे नावं घेतले जातात. यामध्ये डे स्कॉलर, हॉस्टेलर दोन्ही ॲडमिशन चालू असतात. कॉलेजचे ॲडमिशन अकरावी बारावीचे ज्ञानेश सर घेतात. इंटरव्ह्यू आणि के जी ते दहावीचे सर्व टीचरच्या मदतीने पूर्ण मॅडम फायनल डिसिजन घेतात. शेवटी माझी फक्त भेट असते आणि पालकांची ओळख व्हावी म्हणून मी एक एक वाज साडेबारा एकला थोडा वेळ बसतो, कधी कधी दोन तीन वाजेपर्यंत. खूपच गर्दी असली तर दोन वेळा त्याचा दोन सेशनमध्ये आम्ही बसतो. पूर्ण महाराष्ट्रातून पालक आलेले असतात. पालकांचे ओळखीचे, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र, त्यांच्या परिवारातील, त्यांचे मामा मावशाचे, ज्याला इथं गुण आलेला आहे, जसं हॉस्पिटलला तू तिथंच राहा, हॉस्पिटलला जसं गुण आला, तर दादाजींना जसं सांगतो की खूप कॅन्सर भयानक आहे किंवा स्टोमा वाढलेला आहे किंवा हर्निया वाढलेला आहे, क्रिटिकल ऑपरेशन आहे, किडनी वगैरे कसले तरी, तेच मी काय सांगतो की तुम्ही चेन्नईला जा, जी एम हॉस्पिटल. मी हजारोंना सांगितलं मी आत्तापर्यंत दहा पाच पंचवीस क्रिटिकलमधले आमचे मित्र, परिवार, परिचित लोक तिथं जाऊन ट्रीटमेंट घेऊन आले आणि शंभर टक्के यशस्वी. जसा अनुभव ज्याला अनुभव आला तोच. आणि म्हणून ज्याला पन्नास वर्षात ही शाळा आवडलेली आहे, ज्याची प्रीत प्रेम या शाळेवर पन्नास वर्षापासून टिकून आहे, कोणाचं दहा वर्षापासून, कोणी पाच वर्षापासून, कोणी एक वर्षापासून, कोणी पन्नास वर्षापासून, त्यांची मुलं ज्यांना इथं कळालं की इथल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी, जे जे पॉईंट त्यांना आवडले ते भावलेले असतील, तर त्या पालकांकडे त्यांनी जे व्हिडिओ शेअर केले, फोटो शेअर केले किंवा चर्चा केली, इकडं लक्ष दे, तिकडं त्यावेळेस ते पालक त्यांच्याकडे चौकशी करतात की शाळा कुठं आहे. <clears throat> तुमचे एक नगर मनमाड रोड, Rahata, Rahata गावाचं नाव Rahata, शिर्डीजवळ, साईबाबाच्या शिर्डीजवळ, नगरच्या बाजूने, शिर्डीच्या पलीकडं मनमाड किंवा धुळा किंवा दिल्ली बाजू, आणि शिर्डीच्या अलीकडं नगर किंवा पुणा किंवा बँगलोर ही बाजू अशी येते इकडं. या बाजूला दक्षिण बाजू आणि ती उत्तर बाजूला. तर आपली हायवेवर, नगर मनमाड हायवेवर शिर्डीपासून साडेचार ते पाच किलो अंतरावर Rahata येतं. राहत्याजवळून एक किलोच्या अंतरात राहत्याचं सेंटर चालतं ते. तर हे लोकेशन विचारतात. नंतर लोक विचारतात वैशिष्ट्य काय शाळेचे, त्यांनी ते पाहिलेलं असतं व्हिडिओवर, फोटो. आत्ता तरी व्हिडिओ फोटो, पूर्वी व्हिडिओ नव्हते, फोटो नव्हते किंवा अँड्रॉइड मोबाईल नव्हते. त्या face to face, mouth to mouth, face to face बसून माउथ टू माउथ चर्चा करून आणि पालक फायनल करायचे की हो <clears throat> आम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर जाहिरात फार क्वचित दिल्या गेलेल्या आमच्याकडनं. पन्नास वर्षात जास्तीत जास्त दहा वीस वेळा थोड्याशा जाहिरात आम्ही टाकलेल्या असतील, अलीकडं जवळजवळ नसतात. तर जाहिरातीवर जो खर्च करणं मला <clears throat> आवडत नाही, म्हणून हे शक्यतो माउथ टू माउथ पब चर्चेना पब्लिसिटी नाही म्हणणार मी त्याला, चर्चेतून इथं आलेले असतात. त्यामुळे या पालकांचं, आलेल्या ॲडमिशनला आलेल्या सर्व पालकांचं स्वागत. आणि जे जे पालक त्या इतर पालकांना घेऊन येतात किंवा पाठवतात, पाठवतात ते आणि काही स्वतः येतात, तर पाठवणाऱ्यांना धन्यवाद आणि स्वतः येणाऱ्या पालकांनाही धन्यवाद, त्यांना जास्त धन्यवाद. स्वतः येऊन पूर्ण कॅम्पस दाखवणं, त्यांच्या स्वतःच्या मुलाला भेटणं, याप्रमाणे चालूच असतं. तू नको आलो तर त्याप्रमाणे जे स्वतः येऊन इथले माहिती देतात, इथला निसर्ग असेल, येथील मुलांच्या मुलाखती असतील, शिक्षकांच्या मुलाखती असतील, स्टाफच्या मुलाखती असतील, पालकांच्या मुलाखती. अलीकडं कोणी कुणावर फार विश्वास ठेवत नाही. एखाद्या दुकानात खूप चौकशी करतील मग खरेदी करतील. कोणताही माल खरेदी करताना आपण ऑनलाईन खरेदी करतो, दुकानात चार ठिकाणी पाहतो, चार ठिकाणी रेट पाहतो. किराणा घ्या, कपडा घ्या, स्टेशनरी घ्या, मशिनरी घ्या, औषधं घ्या. लोक चिकित्सक झालेले आहेत, खूप चिकित्सक झाले. सहजासहजी असं कुठंही कुणालाही स्वीकारत नाही, कोणताही प्रॉडक्ट स्वीकारत नाही. परंतु ज्या अर्थी इथं एकतीस डिसेंबरपर्यंत दरवर्षी आपल्या गेल्या चार दोन तीन करोनानंतर एकतीस डिसेंबरच्या रेंजमध्ये आपले ऐंशी नव्वद टक्के ॲडमिशन्स पूर्ण होतात. राहिले दहा वीस टक्के ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये होतात. थोडेफार जर जागा परत झाल्या तर मेपर्यंतही चालतात, जूनमध्ये होतात, सांगता येत नाही कधी होतात. कारण त्याप्रमाणे पालकांचं, म्हणून आम्ही काय केलं का बाराही महिने प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी पालक भेट आणि पहिल्या रविवारी ॲडमिशन भेट, ॲडमिशन म्हणजे प्रवेशाच्या प्रवेश प्रक्रिया, तर या पद्धतीने चालतो. आणि पालक खरोखर खूप प्रेम आहे, खूप त्यांना शाळा आवडली, तेच पालक रिकमेंड करतात. ज्यांची द्विधा स्थिती असते त्यांनाच त्यांची मुलं ना ती शाळा आवडते का नाही, त्या पालकांना आवडते का नाही, किंवा त्यांच्या अडचणी असतात, किंवा त्यांचा, मी मागं नेहमी शब्द वापरतो, प्रभाव ज्याचा आहे त्यांच्याकडनं मुलं येतात. प्रभाव हा शब्द नेहमी लक्षात ठेवा. प्रभाव कोणी कोणाला, मी जर माझा प्रभाव असेल, मी सांगितलं हा अमुक पिक्चर खूप छान आहे पहा, तर तुम्ही पाहणार. मी सांगितलं हे अमक्या ठिकाणी ट्रिपला जातो, ट्रिपचा इंडियामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये हा स्पॉट खूप छान आहे, माझा प्रभाव पडला तर तुम्ही ते ऐकणार, प्रभाव नाही पडला तर कोण माझा ऐक. म्हणून एखादं भाजी करताना किंवा एखादं प्रॉडक्ट घेताना किंवा एखादा संस्कार आणि शिस्तीबद्दलचे काही मुद्दे मी ज्यावेळेस सांगतो, ज्यांच्यावर माझा कामाचा प्रभाव, माझा प्रभाव नाही, माझ्या कामाचा प्रभाव, माझ्या स्वप्नांचा प्रभाव, माझ्या चिंतनाचा प्रभाव, माझ्या विचारांचा प्रभाव पडतो, त्यावेळेसच पालक त्या ठिकाणी संपर्कात असतात. ज्यावेळी चार पालक सत्संगामध्ये बसत नाहीत, समजायचं त्यांचा आपला आपला त्यांच्यावर प्रभाव कमी पडतो. प्रभाव नाही किंवा कमी पडतो असेल तर तो कमी आहे का, जेणेकरून ते नाही बसत. ते चार दोन पालक असे का मिटिंगला बसत नाहीत, विचार ऐकत नाही, ज्यांच्यावर प्रभाव पडलेला आहे ते बसतात आणि शिवाय त्यातले त्यात ज्याचा जादा प्रभाव पडला ते पुढे असतात. आणि असं समजायचं ज्याच्यावर आपला प्रभाव पडला किंवा ज्याचा आपल्यावर प्रभाव पडला त्याचीच संगती ठेवा. म्हणून असे पालक आपोआप जवळचे होतात, लाडके होतात. पालकां देखील लाडके, जसे मुलं लाडके, नातेवाईक लाडके, घरातले लोक लाडके, तसे पालकही लाडके होतात. किंवा दादाजीसुद्धा किंवा मॅनेजमेंटसुद्धा पालकांचे लाडके होते. कोणाला ज्ञानेश सरांचा मॅनेजमेंट आवडतं, स्वभाव आवडतो, कुणाला पूनम मॅडमचा आवडतो, कुणाला स्टाफचा आवडतो, स्टाफमध्ये वेगवेगळ्या शिक्षकांचा आवडतो. ते तुमच्याजवळ नाव माहीत आहे तर आम्हालाही माहीत असतं तुम्हाला कोणाचा कोणत्या शिक्षकाचं काम जादा पसंत पडतं, कोणत्या स्टाफचं शिपायांचं काम कोणाला आवडतं, ड्रायव्हरचं कोणाला आवडतं, त्याप्रमाणे तो प्रभाव असतो. आणि दादाजींचा प्रभाव असेल ते दादाजींच्या जवळ येतात, चर्चा करतात, त्यांना दादाजींना भेटावं वाटतं. आता मी पाहिलं की <clears throat> दहावीमध्ये कधी कधी काही लोक असे असतात कारण त्यांच्यावर कोणाचा प्रभाव पडत नाही, त्यांचाही कोणावर प्रभाव पडत नाही. काहींचे फक्त व्यावहारिक संबंध असतात, फक्त व्यावहारिक. आता आपलं पोरगं टाकलंय, बस आपण पाहू काय करायचं, काही भेटायचं नाही, काही नाही. ना मुलांवर प्रभाव, ना दादाजींवर त्यांचा संबंध, कॉन्टॅक्ट, किंवा ना मॅनेजमेंटशी, ना टीचर्सशी. आता आम्ही पाहत असतो का काही पालक टीचर्सशी संपर्कात असतात, वेगवेगळे आमचे जे सिनियर टीचर्स आहेत त्यांच्याशी खूप संपर्क असतो. मला ते ते सुद्धा आवडतं का त्यामुळं कोणाशी तरी तुमचा संपर्क आहे, भला इथला शिपाई असो, मॅनेजर असो, क्लरिकल असो, कोणी असो, तर तो संपर्क तुमचा आहे, कारण तुम्हाला एकमेकावर तुमचा प्रभाव पडलेला आहे. पण त्याप्रमाणे शाळेचा प्रभाव तुमच्यावर असेल तर तुमच्याकडनं दरवर्षी चार दोन ॲडमिशन करता इथं मागणी होतेच. आणि ज्याचा प्रभाव नाही, ज्याला शाळेबद्दलचं फक्त आपला मुलाचा फायदा झाला, मुलीचा फायदा झाला, त्यांच्याकडनं कधी ॲडमिशन येत नाही, ते कधी विचारही करत नाहीत. पण म्हणून आपण यावर्षी मध्यंतरी आपण एकदा गोव्याला ट्रिप नेली होती, नंतर अशा पाच सहा ट्रिप आपण गेल्या दहा बारा ट्रिप आम्ही अशा वेगवेगळ्या वर्षी केलेल्या आहेत. तशी आता यावर्षीसुद्धा आता ट्रिप आहे का ज्यांच्या पालकांचा दादाजी मॅनेजमेंट स्कूलवर अत्यंत प्रीती आहे, अत्यंत प्रीती आहे. त्याच्यात दोन तीन लक्षणं आहेत. एक, ते सत्संगाचा दिवस कधी सोडणार नाही. बाराही महिने ते सत्संगाकरता आसुसलेले असतात, इच्छुक असतात आणि सत्संग कधी येईल ती वाट पाहत असतात, प्रचंड वाट पाहतात. जे शेवटच्या दोन चार दिवस सत्संगाला राहिले का त्यांच्या स्वप्नामध्ये, त्यांच्या डोक्यात दुसरं काहीच नाही. आता शाळेत जाऊ, मुलांना भेटू, दादाजींना भेटू, दादाजींच्या चर्चा करू, दादाजींचे विचार ऐकू, अजून काही डेव्हलपमेंट झाल्या शाळेत त्या पाहून येऊ. सारखं शाळा शाळा शाळा, स्कूल स्कूल, आपल्या लेकराचं स्कूल, माझ्या लेकराचं स्कूल, माझ्या मुलीचं स्कूल, माझ्या मुलाचं स्कूल, सारखे तेच विचार त्यांचे असतात. आणि त्यामुळं त्यांचा खूप प्रभाव त्या शाळेचा त्यांच्यावर प्रभाव पडलेला असतो. आणि त्यामुळं ते सारखे एक विचार करतात, माझं लेकरू आहेच आहे, माझा मुलगा आहेच आहे, माझी मुलगी आहे, पण माझ्या नातेवाईकांचे दोन मुलं मला तिथं टाकायचे, माझ्या बहिणीचे मुलं, माझ्या मामाचे मुलं, माझ्या मेवणीचे मुलं, माझ्या आत्याचे मुलं, मुलगा मुलगी काय असेल ते टाकायचे, माझ्या मित्रांचे मुलं मुली, माझ्या परिचित असे दोन ग्राहक आहेत, आमचे कस्टमर आहेत, आमच्या एजन्सी आहेत, का त्यांचे मुलं आलेच पाहिजे, त्यांचं माझं का त्यांच्या मुलांचं कल्याण व्हावं, त्याकरता जे अगदी मुद्दाम होऊन त्यांना व्हिडिओ टाकतात, फोटो टाकतात किंवा त्यांच्याशी संपर्क साधतात आणि त्यांना जाणीव करून देतात. अशा सर्व पालकांकरता आपण मागे डिक्लेअर केल्याप्रमाणे त्या पालकांकरता परत ट्रिप स सत्संग आपण आयोजित, मी मागं व्हिडिओ टाकला होता, ट्रिपचा सत्संग आहे की दोन तीन दिवस दादाजी आणि आपण तुम्ही तुमच्या स तुमच्याबरोबर मला फिरायचं आहे. ज्यांचा खूप खूप भावना आहे शाळेबद्दल, ज्यांनी बाराही महिने सत्संग टाळलेला नाही. एक ज्यांच्या मुलं मुळं मुलं इथं आलेले आहेत, त्यांचे ॲडमिशन झालेले आहेत किंवा होत आहेत, झालेले आहेत, होत आहेत, आज होतील, अजून पुढच्या महिन्यात होतील, मार्चमध्ये जर असल्या जागा शिल्लक तर मार्चमध्ये होतील. आणि त्यानंतर एप्रिलच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या कोणत्या तरी दिवशी आपण आठवड्यामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आठवड्यामध्ये आपण तीन दिवसाचा सत्संग बाहेर फिरायला जाणार आहोत. दादाजी दोन तीन शाळेच्या गाड्या, माझी कार राहील, कारण मला तुमच्याबरोबर फिरताना थोडंसं प्रायव्हसी लागेल आणि आपण मस्त फिरून एक जगाच्या पेक्षा वेगळ्या ठिकाणी टेन्शनलेस लाईफमध्ये अगदी छानपैकी जाऊ. त्याच्या अटी टाकलेल्या तुम्हाला की त्याप्रमाणे सत्संग ज्याला आवडतो, एक ज्याच्यामुळे इथं खूप ॲडमिशन होऊ राहिले, एक एक दोन दोन तीन तीन चार चार, त्याच्या अटी तुम्हाला सांगितल्या. तर त्यांचंसुद्धा आता जे त्याचं फक्त जे नवीन ॲडमिशन झाले आत्ता या वर्षी म्हणजे चोवीस पंचवीस करता, त्यांची ट्रिप त्यांची पुढच्या वर्षी आहे. त्यांना जर त्यांनी त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे पंचवीस सव्वीसचे त्यांचे ॲडमिशन झालं तर त्यांच्याकरता ट्रिप आपण ठेवूया. जसं आमची गोव्याची खूप सुंदर पाच सहा दिवसाची ट्रिप झाली होती दोन वर्षापूर्वी. आमचे टोके साहेब वगैरे सगळे कंपनी, पुण्याची कंपनी जादा होती, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून सटाण्याचे होते, नांदेडचे होते, नाशिक जिल्हा होता, नंदुरबार होता किंवा नांदेड जिल्हा, वेगवेगळ्या जिल्ह्यातील, लातूर जिल्ह्यातील, सांगली, सोलापूरचे, कोल्हापूरचे असे पालक आम्ही जवळजवळ खूप मोठ्या संख्येने तीन चार चार पाच सहा दिवस गोव्याला होतो. खूप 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 आनंद घेतला, खूप आनंद घेतला त्या ठिकाणी. तसंच आत्ता दुसरी ट्रिप आपली जात आहोत आपण, छान आनंद घेऊया, खूप आनंद घेऊया. ज्यांचे ॲडमिशन आता आज आलेले ॲडमिशन होणार ह्या पालकांनी, पण तुमचं नाव त्या पालकांनी ज्याचं ॲडमिशन झालं त्याच्या फॉर्मवर रिकमेंडेशनच्या कॉलम आहे पुढं, रिक तुम्हाला कोणी ही शाळा सुचवली किंवा शाळेत प्रवेश घेण्याकरता तुम्हाला कोणी सल्ला दिला, असं जे वाक्य असतं त्याच्यासमोर तुमचं नाव लिहिलेलं पाहिजे. ते नंतर लिहून उपयोग नाही काही. उद्या एखादा पालक असा करेल, माझं नाव लिहून ये आता दोन चार दिवसांनी, नाही, त्याच दिवशी लिहिलेलं पाहिजे. ते आठवण करून त्यांना सांगा. तो मुलगा फॉर्म भरताना त्याला विचार जातं, तुला कोणी पाठवलं, तर त्यानंतर पुन्हा मॅडम विचारतील तुम्हाला आणि त्याच वेळेस सांगायचं की अमक्या अमक्यामुळं मी इथं आलो. एकच नाव पाहिजे, दोन तीन नावं नाही, कोणाचं तरी एक नाव पाहिजे. आणि त्याप्रमाणे त्यांच्याकरता हे जे केलं याचा हेतू परत आहे का, हेतू काय आहे का त्या पालकांचा खूप भावना छान आहे शाळेबद्दलची, खूप उच्च भावना आहे, म्हणून त्यांना सत्संग त्यांच्याबरोबर आम्हाला आमच्या कुटुंबाला करायचा आहे. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर, ज्ञानेश सर, पूर्ण मॅडम, सिया, सात्विक, दादीजी, मी, आम्ही सर्व तुमच्याबरोबर फिरण्याचा प्रयत्न करणार आहोत. तीन चार पाच दिवस जरी लागले तरी आपण त्या इष्ट जे डेस्टिनेशन आपले फायनल केले तिथं आपण फिरून घेऊया, सत्संग घेऊया. हा एक खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर काही पालकांची इच्छा आहे दहावीच्या की दादाजी पाद्यपूजेचा कार्यक्रम कधी आहे, दोन चार पालक विचारतात. सॉरी म्हणेल मी, माफ कराल, माझे दहावीची बॅच मुलं खूप छान, खूप छान, पण तुम्हाला सांगू का, जे एकशे पंधरा वीस मुलं होते दहावीला, तीन तुकड्या होत्या, तर त्याच्यापैकी हार्डली फक्त पंधरा ते वीसच पालक वर्षभर संपर्क ठेवून होता. ते कधी मला भेटले नाही, ते कधी गीते सर किंवा तुषार सर किंवा अशोक सर किंवा पूर्णा मॅडम, ज्ञानेश सरांनाही भेटले नाही, ते नियमित शाळेत आले नाहीत. कधी आले का, आले आले भेटले भेटले, मुलांना डब्बा दिला, निघून गेले, मुलाची चौकशी केली, कधी येऊन म्हटले नाही का दादाजी आम्हाला दर महिन्याला किंवा दोन महिन्याला आढावा पाहिजे, मुलांची प्रगती काय झाली आम्हाला पाहायची आहे, हे कधी त्यांनी विचारलंच नाही. मग अशा पालकांना ज्यांना फार इंटरेस्ट नाही आहे, मुला मुलांबद्दल ते समाधानी आहे पण आमच्याशी संपर्क नाही, अशा पालकांना बोलून त्यांचा असा एवढा मोठा इव्हेंट पाद्यपूजेचा करण्याची यावर्षी काय मनात इच्छा होईना. दोन चार जणांच्या, चार आठ जणांच्या सूचना आल्या, मुलं पण काही इच्छुक आहे की दादाजी आप मागं नको जाऊ, दादाजी हा मेळावा होणं गरजेचं आहे. फक्त दहावीचा पाद्यपूजेचा कार्यक्रम काही पालकांची मुलांची इच्छा चाललाय, अजून विचार चाललाय, परंतु पालकांवर दादाजी फार खुश नाहीत, कारण संपर्कवाले पालक नाही. तर ते काय निर्णय घ्यावा अजून ठरलं नाही, पण तो सत्कार होणंही गरजेचं आहे. एक दोन चार जण असे असतात की जे संपर्कात नाहीत तर ठीक आहे, परंतु मेजॉरिटी फक्त पंचवीस वीस पंचवीस टक्के पालक चांगले संपर्कात आहेत, पंच्याहत्तर टक्के पालक असे संपर्कात नाही, त्यांचं काम, त्यांचं व्यवसाय, मुलाबद्दल कधी आत्मीयता चौकशी नाही. आणि म्हणून काय करावं असा निर्णय चार दोन दिवसात आम्ही घेऊ. जर घेतला तर मग ठीक आहे, आपण करूया तो इव्हेंट करू, पाद्यपूजेचा इव्हेंट करू. पण नववीच्या आता पालकांनी लक्षात ठेवायचं, जे नववीला पालक आहेत यांनी एक शपथ घ्यायची तर दर महिन्याच्या पालक भेटीच्याच दिवशी आम्ही पर्सनली पालक भेट झाल्यावर मुलाबद्दल चौकशी करू की दहा पंधरा मिनिटाचा आम्हाला मुलांबद्दलच्या प्रगतीचा आढावा व्हावा म्हणून मीटिंग झाल्यावर शेवटचे दहा मिनिट दहावीच्या म्हणजे पुढच्या वर्षीची दहावी त्या पालकांनी एकत्र बसून त्या मुलांचा त्याच्या डेव्हलपमेंट, फक्त अभ्यास नाही, वर्तणूक, खेळ, संस्कार, संस सांस्कृतिक डेव्हलपमेंट या सर्व दृष्टीने आचरण वगैरे सर्व मुलांचं, त्यांचे भावना, भावभावना याचा संपूर्ण तुम्हाला आलेख दाखवणं गरजेचं आहे. आणि तो तुम्हाला ऐकण्याची नववीच्या पालकांनी आत्ताच ते डोक्यामध्ये ठेवायचं आहे की आम्हाला पुढच्या वर्षी यस दादाजी आम्ही बाराही महिने दर महिन्याला एक दिवस आमच्या दहावीच्या त्या मुलांकरता देऊ. मग त्यांचं निव्वळ पाद्यपूजा इथंच काय, अरे दादाजी खूप हौशी आहे, तुमची पाद्यपूजा थेट कुठं परराज्यात नेऊन आणि तिथे एखाद्या देवस्थानजवळ आम्ही तुमची पाद्यपूजा करू, तुमचे सत्कार करू. मला खूप हौस आहे, पण पालक हौशी पाहिजे. फार लिमिटेड पालक अलीकडे हौशी आहेत, त्यामुळे हौस तुमची नसेल, तुमचा उत्साह नसेल तर मग तुमच्याकरता बळच तुम्हाला बळच बोलवायचं, दहा पाहुणे आणायचे आणि लग्नामध्ये त्यांना टोपी टावेल घालायचे, ते बरं नाही. तर जे भावबंद खूप प्रेमाचे आहेत, उत्साहाचे आहेत, लग्नामध्ये तुम्हाला सुपारी फोडण्यापासून, जमावल्यापासून तर बस्त्यापर्यंत, हळदीपर्यंत जे खूप सहकार्य करतात, खूप उत्साहाने तुमच्या सहभागी होतात, त्यांनाच फक्त टोपी टावेल, त्यांचाच त्यांनाच फक्त हातपाय धुवायला, त्यांनाच फक्त काय ते गळ्यात भा घालतात दोरा वगैरे, काय म्हणतात त्याला, हां उपरणे दोरा वगैरे बांधतात, काहीतरी असतं हळदीचा दोरा, <clears throat> तर ते काय हां काहीतरी म्हणतात हा गळ्याला हाताला बांध, त्याप्रमाणे त्यांचाच सत्कार करा.
उपरणं उपरणं. हा.
पण आपण काय करतो, जो भावबंद आपल्याबद्दल चांगला भाव नाही, जो भांडतो, आपल्याबद्दल कटुता निर्माण राहते, त्याला आपण बोलवतो का लाज काज बोलवतो, तर ते बरं नाही, ते खोटं आहे ते.
काका.
आलं? <coughs> तर पालक म्हणजे काही भावबंद नाहीत, ते आपले अनुयायी आहेत, आपले मित्र आहेत, आपल्याकरता ते दैवत आहेत. पालक हे दैवत आहे, देव आहेत. तुम्ही सर्व शाळेकरता, आमच्याकरता ते व्यवहारानं पाहिलं तर तुम्ही दैवत आहात.
आणि भावनेनं पाहिलं तर तुम्ही माझ्या मुलासारखे आहेत किंवा आमच्या स्टाफच्या भावंडासारखे आहात. परंतु ते तुम्हाला ही सवय का नाही पालकांना की कुठंतरी रिलेशन न ठेवता एकदम आत्मीयता निर्माण करणे. पण आम्हाला एक अनुभव, प्रत्येक जिल्ह्यात एक दोन चार दहा पाच पालक आहेत तर त्यांची खूप आत्मीयता आहे प्रत्येक जिल्हा. पण आता तुम्ही सगळे महाराष्ट्रातले जिल्हे घेतले तर प्रत्येक जिल्ह्यातले एक दहा वीस नाव आहेत तर हो, ते पालक खूप उत्साही आहेत, ते येतात, भेटतात, फोन करतात, स्टेटसला लाईक टाकतात, व्हिडिओ लाईक करतात. असे लिमिटेड पालक आहेत, ते कमी आहेत. जर समजा आपण नांदेडचे पन्नास पालक जर घेतले तर पन्नासपैकी पाच सात आठ दहा पालक उत्साही. लातूरचे तीस पस्तीस पालक घेतले किंवा पंचवीस तीस पालक घेतले, तीस पालक, तर त्यातले हार्डली पाच सहाच पालक उत्साही आहेत. तर तुमचा उत्साह, तुमचा संपर्क खूप महत्त्वाचा आहे. आणि मग तुमच्याबरोबर फिरायला, तुमच्याबरोबर राहायला, तुमच्या घरी यायला असं खूप आवडतं मला. आत्ता मला या दोन चार दिवसात, या आठ दिवसात माझं चारीधाम झालेलं आहे, जग फिरून झालेलं आहे, भारत पूर्ण फिरून झालेलं आहे. भारतात काहीच असं शहरं किंवा काही प्रोजेक्ट किंवा डॅम, डोंगर, मार्केट, इंडस्ट्री असं खूप पाहून झालेलं, खूप पाहून झालं. मग आत्ता गोडी कशाची मला कोणाकडे जावं वाटतं तर मला जास्त जावं लागतं, कोणत्या तरी नवीन पालकांच्या ग्रुपकडे जावं लागतं, ज्या ठिकाणी दहा वीस पालक आहेत, नवीन जुने दहा वीस पालक आहेत, ज्या भागामध्ये वीस वीस पंचवीस पालक आहेत त्या भागात जाण्याची इच्छा होती, त्या ठिकाणी जाण्याची इच्छा होती. असे खूप भाग राहिलेले आहेत की ज्या ठिकाणी, परंतु त्या पालकांचा संपर्क पाहिजे तसा नाही. एखादा पालक फक्त सांगतो दादाजी आमच्याकडे या, पण ज्यावेळेस ते पंचवीस तीस पालक ज्यावेळेस आग्रह करतात त्यावेळेस नक्की इच्छा होते, चला एक दिवस तिकडं जाऊन सत्संग तिथं जाऊन करावं, त्यांच्यावर भेटावं, तुमचे जेवणं, तुमचा सत्कार. दादाजींना मग आता सत्कार लाखो लाखो वेळा झालेले आहे, अनेक वेळा सत्कार, अनेक वेळा जेवणं, त्यामुळं वयामुळे जेवणाचा एक फार उत्साह नाही राहिलेला. पण तुमच्याकडे यावं, थोड्या चर्चा कराव्यात, सत्संग तुमच्याबरोबर व्हावा, तुमच्याबरोबर गप्पा माराव्या, चर्चा करा, तो त्यातून तुमच्या जीवनाची दशा आणि दिशा बदलावी, तर ही अपेक्षा आणि एकमेकाच्या भावनिक नातं जोडलं जावं. म्हणून आता मी परत आता दुसरं एक एक दोन स्पॉट पाहतो, कोणत्या गावचे पालक खूप उत्साही आहेत, कोण संपर्क ठेवून नाहीत. आता माझा व्हिडिओ पाहिल्यावर मग फोन करणारे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे मला. ते ते काय देखल्या देवाला नमस्कार, देखल्या देवाला नमस्कार, नमस्कार नसतो करायचं, पण प्रवासाला चाललं, मंदिर दिसलं नमस्कार, असं देखल्या देवाला. दादाजींचा व्हिडिओ पाहिल्यावर फक्त करणारे ते ते पालक नाही एवढे. तर पाहूया आता पण मला एवढ्या आठ दहा दिवसात कोणाकडे तरी मी जाणार आहे. एक दिवस पूर्ण थोडंसं आता इथं खूप झालं की थोडंसं बोर होत नाही मला, परंतु थोडंसं चेंज म्हणून कुठंतरी एखादा ग्रुप चांगल्या पालकांकडं, किंवा मग नाही तर माझे मित्र असतातच, माझ्या मित्रांचा मोठा ग्रुप आहे, त्यांच्याकडे मी जातो. नातेवाईकांकडं फारसं माझं जाणं होत नाही किंवा मला फार आवडत नाही, त्यापेक्षा मी नातेवाईक बोलून घेतो इथं, नातवंड बोलून घेतो, नातेवाईक बोलून घेतो. कामाशिवाय मी नातेवाईकांकडं, मुलींकडं, पुतण्या असो किंवा व्याही मंडळी, पाहुण्यांकडं माझं जाणं येणं फार मला अनावश्यक जावं वाटत नाही. काही प्रसंगाने गेलं तर मी नक्की जातो त्यांच्याकडं, आवडतं जायला, पण प्रसंग नसेल तर मग नाही आवडत. काहीतरी सुखादुःखाच्या निमित्ताने विशेषतः जातो. त्यांचा खूप आग्रह असला, खूप प्रेम असेल, खूप प्रीती असेल, खूप त्यांनी त्यांचा संपर्क असेल तर तितकाच वेळ मी पण त्यांना देतो. नॉमिनल संपर्क असेल तर नॉमिनल भेट देऊन येतो, जादा संपर्क असेल तर जादा वेळही द्यायला मला आवडतो. तेव्हा आता कोणत्या पालका कोणत्या एरियामध्ये पालकांकडे जायचं आहे आता मी एवढ्या दोन चार दिवसात नियोजन करत आहे. आणि मी महाराष्ट्रातील किंवा परराज्यातील देखील काही पालक आहेत तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो. ती संख्या क्वालिटी पाहिजे आणि पालकही क्वालिटी पाहिजेत. <laughs> क्वालिटी याचा अर्थ त्यांचा भाव क्वालिटी पाहिजे, त्यांच्या शाळेबद्दलची प्रीती क्वालिटी पाहिजे. त्याप्रमाणे आपण भेटूया. आज इथं तिकडं फोटो काढा, ते बघ गाड्या पार्किंगला काही इकडे लावलेल्या आहेत नवीन ग्राउंडवर. चला इकडे घ्या. तर आता हा हे नियोजन झालेलं आहे. पुढच्या पालक भेटीला परत परत खूप उपक्रम आहेत. या आनंद घेऊया, उत्साह घेऊन या. परत आपल्याला वेगवेगळे गेम्स घ्यायचे आहेत, ॲक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत, खूप ॲक्टिव्हिटी आपल्याला घ्यायच्या आहेत, ते आपण ॲक्टिव्हिटी घेऊयात. परत आनंद घेऊया सत्संगाचा, कारण आता हा फेब्रुवारीचा सत्संग असेल, मग एक मार्चचा एक होणार आहे. आणि जर दहावीचं पाद्यपूल जसं ठरलं तर ती तारीख तुम्हाला कळवतो. अजून बऱ्याच काही ॲक्टिव्हिटी यावर्षी घ्यायच्या आहेत, पाहूया काय करता येईल ते. परंतु तोपर्यंत तुमचा आत्मभाव, प्रेम किती आहे हे दाखवायची गरज नाही. तुमच्या कॉन्टॅक्टमधून, व्हिडिओ आणि याच्या लाईकमधून आमच्या लक्षात येतं. तोपर्यंत सर्व पालकांना आता पूर्ण घे, या सर्व पालकांना <clears throat> दादाजींचा सर्व कॅम्पसच्या वतीने नमस्कार. सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद. सुखी रहा, आनंदी रहा आणि कार्यमग्न रहा, कर्तृत्ववान रहा, उद्योगी रहा आणि प्रगतीपथावर राहा. ही सर्वांना सदिच्छा, सर्वांना शुभेच्छा. ओम शांती.